या राज्याच्या सामाजिक न्यायाच्या लढ्यातील ओबीसी आणि भटके विमुक्तांच्या आयुष्यातील हा काळा दिवस आहे राज्य सरकार मराठा समाजाच्या दडपणाखाली आले आहे फक्त दाखले रक्तदाते संबंधातील आधी कायदा होता आता त्यात बदल करण्यात आलेला आहे त्यामुळे या सर्व समाजाला लागू होईल असा कायदा केला आहे या राज्यातील तीन कोटी ओबीसी बांधव या मसुद्याला हरकती देऊ आम्हाला माहीत आहे आता सरकार आमची ऐकणार नाही ही घटना आजचा काळा दिवस आहे ओबीसी भटके विमुक्त आणि दलित संघटना याला विरोध करेल मराठा समाजाला खुश करण्यासाठी हे काम केलेले आहे ईडब्ल्यू एस हक्काचे आरक्षण हक्काचे आहे त्यामुळे जे कुणबी दाखले देता येईल यांच्या दाखला घेईल तो यापासून वंचित होईल मराठा समाजाचा आज फायदा झाला आहे आहे का नुकसान झाले याचा विचार केला पाहिजे त्यांनी शपथ घेतली होती मात्र ओबीसी आरक्षण यांचा सत्यानाश करण्याची शपथ घेतली होती का भुजबळ साहेब एकटे ही भूमिका घेत आहेत त्यावर टीका करत असताना त्यांच्या पक्षातील लोक त्यांना पाठिंबा देत नव्हते मात्र त्यांनी मुळीच राजीनामा देऊ नये सरकारमध्ये राहून लढा द्यावा ओबीसी हा अनेक जातींचा समूह आहे आम्ही त्यांना पर्याय देऊ आज आम्ही वकिलांशी चर्चा केली सोळा फेब्रुवारी पर्यंत आम्ही हरकती मागो आणि कोर्टात लढा लढू लड़। या नोटिफिकेशनचा आम्हाला फटका बसणार आहे या मसुद्याविरुद्ध आव्हान देणार हे मराठा आरक्षण कोर्टात टिकणार नाही आता जो दिलेला हा फक्त मसुदा आहे आणि फायनल नोटिफिकेशन येण्यासाठी ह्या सगळ्या सोळा पर्यंत त्यांना वाट पाहावी लागणार आहे आणि सोळा पण आम्ही कोट्यावरती ओबीसी जे आहे ओबीसी बांधवांच्या हरकती जे आहे त्या ठिकाणी कुटुंबचे येतील अंजेबांच्या येतील माळ्यांच्या साड्यांच्या अभिबांच्या सगळ्यांचे येणार आहेत त्या कोट्यावरती हरकतीचं सरकार कसं काय करणार आहे आणि जर सुद्धा ह्या हरकतीचा विचार न करता जर सरकारने ते केलं तर मग आता त्याला आम्हाला न्यायालयात आम्हाला लढा द्यावाच लागेल न्यायालयात आम्हाला हरकत घ्यावीच लागेल आणि फक्त आम्हीच नाही कारण ह्या ह्या अध्यादेश जो आहे वसुदा जो आहे हे नोटिफिकेशन निघणार आहे सुवात तारखेला त्याला त्याचा परिणाम जो आहे तो शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबच्या लोकांना सुद्धा त्याचा फटका बसणार आहे म्हणून ते सुद्धा जे आहेत ते सुद्धा ऑब्जेक्शन या ठिकाणी घेणार आहेत त्यामुळे किमान सात ते आठ कोटी जे आहेत या ठिकाणी हरकते सूचना महाराष्ट्र शासनाकडे आल्याशिवाय राहणार नाहीत आणि एकंदरीत आता जर चॅलेंज करता आला तर आतासुद्धा करू जर मसुदा निघाल्यानंतर असेल म्हणजे नोटिफिकेशन निघाल्यानंतर करायचं असेल तर नोटिफिकेशन निघाल्यानंतर सुद्धा करू पण कुठल्याही परिस्थिती आहे ते आम्ही या व्यवस्थेत या त्यांचा मसुदा असेल किंवा नोटिफी असेल त्याला आम्ही न्यायालयात आव्हान देणार आणि कुठल्या परिस्थितीत न्यायालयामध्ये मुळीच टिकणार नाही अशी आमची धारणा नाही त्यांनी सगळे सोबे हा शब्द आहे तो केलाच आहे त्याच्यापेक्षा आणखी एक शब्द तो गडगोद केलेला आहे सगळे सोब्यांपेक्षा गणबोध हा शब्द आणखी मोठा आहे त्यात आता कुठे शिल्लक ठेवले नाही म्हणजे अख्खा शंभर टक्के समाज जो मराठा समाज जो आहे तो याच्यामध्ये कसा येईल तो पूर्वी दाखले द्यायचे आणि त्यांना मागासवर्गीय नसताना सुद्धा बॅकडोअर एंट्री करून अशा प्रकारे दुसऱ्या शपथपत्रावरती दाद बदलून हा मागासवर्गीयाचं आरक्षण आरक्षण जे आहे ते हिसकवण्याचा निंदनीय प्रकार जो आहे तो ह्या महाराष्ट्रात घडलेला आहे आणि त्याचा आम्ही कुठल्याही पैसे निकाला आम्ही लढा कोर्टात सुद्धा करणार आहे दस्त्यावेजी लढाई आम्ही करू

मराठा समाज हा गरीब आहे असं सांगत गरीब मराठ्यांचं आंदोलन झालं दहा लाख गाड्या हजार कोटी ते पेट्रोल दोन दोनशे दो जेसीबी हेलिकॉप्टर म्हणून प्रवास हे सगळं जे आहे दहा लाख लोकांचे जेवणाची जी सोय हे सगळं जे आहे हे सगळं जे आहे हा धनगा समाज आपल्याशिवाय एवढं मोठं आंदोलन होऊ शकत नाही आणि त्यामुळं आमचं आंदोलन जे आहे ते भलं एवढं मोठं होणार नाही आहे मी हे म्हणत नाही की तेवढं तेवढंच आमचं मन त्याच्यामध्ये उग्रता आणि तीव्रता जी आहे ती आमच्या समाजबाबत जी आहे ती जास्तीत जास्त आहे आणि कुठल्याही वर्षी जे आहे हे आमचं आरक्षण जे आहे हे आमचं आरक्षण वाचवल्याशिवाय आम्ही आता स्वस्थ बसणार नाही मराठा समाजाला हे जे आरक्षण मिळाल्याचं जे आहे त्याने अजूनसुद्धा विचार करावा त्याच्यामध्ये त्यांचा फायदा आहे का नुकसान आहे का वरचं चाळीस टक्के जे आहे ते आता त्यांनी कुणासाठी ठेवलेलं आहे हे सुद्धा त्यांनी विचार केला गेला पाहिजे आणि ह्या फक्त ओबीसीत घुसून त्यांना असं वाटतंय की ओबीसीत आम्ही राजकीय आरक्षणात आम्ही डिस्काउंट घेतलेला आहे पण तसं आता मुळीच होणार नाही कारण ना आता आम्ही राजकीय विषयात सुद्धा आम्ही जाग जागव झालेलो आहोत आमचे उमेदवार जे आहेत ओबीसीचे त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये म्हणजे जिल्हा परिषद असतील किंवा पंचायत समिती असतील हे सगळे उमेदवार जे आहेत नगरसेवक असतील ते ओबीसीचे असतील आणि ओबीसी जे आहे साठ टक्के महाराष्ट्रामध्ये आहे त्यामुळं हा ही लोकशाहीची लढाई आहे आणि त्यामुळं मतांची जर आपण बेवीस केली तर ओबीसी सगळ्यापेक्षा जास्त आहे आणि म्हणून ओबीसी सोबत दलित आणि मुस्लिम जर सोबत आणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत हे जर एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये जवळपास ते ऐंशी टक्क्यांपर्यंत आम्ही जाऊ आणि त्यामुळे ही लढाई जी आहे ही लढाई एवढी सोपी जी आहे ती आता इतर इतरांची लढाई राहिली आमच्यासाठी ही लढाई आणखी सोपी होत चाललेली आहे म्हणून ही लढाई जी आहे ही लढाई आम्हाला लढावीच लागेल आहे त्यासाठी एखादा पक्ष जो आहे तो आम्हाला काढावाच लागेल आहे आणि त्याशिवाय आमच्याकडे आता पर्याय नाही आम्ही सुद्धा ओबीसीनं आता पर्याय जो आहे तो आम्ही देण्याचा आम्ही ठरवलेलं आहे पहा भुजबळ साहेब हे एकटे या कॅबिनेटमध्ये लढत आहेत इतका त्यांच्यावरती म्हणजे धनांगेणी त्यांच्यावरती इतक्या खालच्या लेवलची टीका केली आणि त्यावेळी त्यांच्या पक्षातला एकही आमदार किंवा एकही नेता हा त्यांच्यापासून आला नाही त्यांच्यामधून बोलासा तयार नाही त्यांचे पक्षाचे सगळे नेते हे सुद्धा गप मुखून बसले आम्ही सगळं ओबीसी आम्ही त्यांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभा राहतो आणि त्यामुळं त्यांना अजून त्यांना त्या सरकारमध्ये राहून लढण्याची शक्ती जी आहे त्यामुळे त्यांना मिळाली म्हणून आमची त्यांना विनंती आहे आमची त्यांच्याकडे मागणी आहे की त्यांनी कुठल्याही अशा गुन्हा कुणाही कुणी मागणी करायला राजीनामा द्या कोणीच राजीनामा जो आहे तो द्यायचा नाही त्यांचा लढा जो आहे तो या कॅबिनेटमध्ये किंवा सरकारमध्ये राहूनच त्यांनी तो लढा जो आहे तो आमचा लढा जो त्यांनी लढावा आणि आता लढतच आहे पण आणखीन जीवन लढावं यासाठी आम्ही त्यांची भेट घेणार आहोत आणि त्यांनासुद्धा आम्ही

मी सुद्धा एक प्रमुख जात आहे धनगर समाज नेता आहे हे आमचे कोकणातले कुणबी समाज नेते आहेत हे आगरी समाजाचे नेते आहेत हे कुणबी समाजाचे नेते आहेत असे वेगवेगळ्या जातींचे समाजचे नेते म्हणून हे त्या सगळ्या नेत्यांची जे आहे नेत्यांची म्हणून आम्ही ओबीसी जनमोर्चा जो आहे अशा प्रकारे जनमोर्चा संघटना काढलेली आहे त्यामुळं हे नेतृत्व जे आमचं सामूहिक नेतृत्व असणार आहे आणि हे नेतृत्व जे आहे या ओबीसीना पर्याय जो आहे तो दिल्याशिवाय आम्ही राहणार